नमस्कार मंडळी, तर सध्या आता हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यात आपण बऱ्याचदा गुळाचा किंवा डिंकाच्या लाडूंचा वापर करतो आपल्या आहारामध्ये. तर अतिशय पौष्टिक असा हा गूळ आपण वेगवेगळ्या प्रकारे हिवाळ्यात खाऊ शकतो. तर आज आपण गुळाचाच अगदी आगळा वेगळा असा प्रकार बघणार आहोत. याला गुळगट्टा असंही म्हणतात. अगदी टेस्टी असा हा पदार्थ लागतो आणि अगदी क्रंची तयार होतो. तर ही रेसिपी तुम्ही या हिवाळ्यात नक्की ट्राय करा. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी एक डिश घेतली मी, थोडी पसरट डिश घेतली आणि त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर हा गुळगट्टा तुम्ही थोडासा जाडही करू शकतात खोलगट भांड्यामध्ये, पण मी इथे थोडा पातळ बनवणार आहे. तर कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ टाकून घेतला मी. तुम्ही चिकीचा गूळ किंवा काळा गूळ कोणताही गूळ वापरू शकतात. आणि फक्त त्यामध्ये दोन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. आणि आता व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. गूळ आपण बारीक चिरून टाकलेला असल्यामुळे लगेच तो वितळायला सुरुवात होते. तर इथे तुम्ही बघू शकता गुळाचे सर्व खडे अगदी छान असे वितळलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. इथे आता एक ते दोन मिनिट झालेले आहेत. गुळाचे खडे वितळून गूळ अगदी व्यवस्थित असा शिजवून घेतला आहे. तर दोन ते तीन मिनिटांनी इथे मी आता एका वाटीत पाणी घेतलं आहे, गार पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात थोडासा गूळ टाकून बघायचा आहे. गुळाचा जो पाक आपण बनवतोय तो, तर हा पाक अजूनही चिकट आहे, पाहिजे तसा व्यवस्थित गोळा तयार झालेला नाही. त्यानंतर मी दुसऱ्यांदाही टाकून बघितला तरीही तो तसाच आहे. परत आपल्याला तीन ते चार मिनिट हा गूळ अगदी व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. मिक्स करत राहायचं आहे, नाही तर गुळाचा पाक हा जळू शकतो. गोळी वळते पण चिकटच आहे. अजून दोन ते तीन मिनिट आपण हा पाक अगदी व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आता पूर्ण सात ते आठ मिनिट झालेले आहेत गुळाचा पाक शिजवून. आणि आता परत दोन ते तीन थेंब गुळाचा पाक मी वाटीमध्ये टाकून पाहिलाय पाण्यात. व्यवस्थित अगदी गोळी वळली आणि तुम्ही बघू शकतात अगदी तटकन तुटतोय, अगदी कडक असा हा पाक तयार व्हायला पाहिजे. तुम्ही बघू शकतात अगदी लगेच तुकडे पडतात, इतपत हा गुळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता त्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. आपण भजे वगैरे करण्यासाठी जो सोडा बनवतो तो सोडा इथे मी वापरलेला आहे. तर अर्धा चमचा खायचा सोडा टाकून अगदी पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा टाकल्यामुळे तुम्ही बघू शकता गुळाचा पाक अगदी हलका तयार होतोय, अगदी जाळीदार हा पाक तयार होतो. तुम्ही बघू शकतात अगदी छान असा फुललेला आहे पाक. व्यवस्थित मिक्स करून घेतलाय आणि आपण ज्या डिशला तूप लावून घेतलंय त्यामध्ये लगेच हा पाक ओतून घ्यायचा आहे, जास्त वेळ कढईत ठेवायचा नाही.
त्यामुळे डिशला तूप आधीच लावून घ्यायचं आहे, वेळेवर घाई व्हायला नको. आणि त्यानंतर आता हा गुळाचा पाक ओतून झाल्यावर आपल्याला टॅप करायचं नाही किंवा ते भांडं हलवायचंही नाही. यामुळे काय होईल की गुळाच्या पाकाला व्यवस्थित जाळी पडणार नाही, म्हणून जसा ओतला तसाच राहू द्यायचा आहे. वरून थोडीशी बडीशोप टाकून घेतली मी, यामुळे खूप छान टेस्ट येते. तुम्ही हवं तर बडीशोप आणि भाजलेले शेंगदाणे किंवा काजू बदामही टाकू शकतात. तर सर्व साईडला मी अगदी व्यवस्थित अशी बडीशोप टाकून घेतली. आणि आता हा पाक एक ते दीड तास गार होण्यासाठी ठेवायचा आहे. जर याची लेअर तुम्ही पातळ केली असेल तर एका तासातही अगदी छान असा सेट होतो, गार होतो. इथे आता एका तासात हा गूळ अगदी छान असा सेट झाला आहे, तुम्ही बघू शकतात. डिश फक्त आपण कडेने थोडीशी दाबत राहायची, अगदी आपोआप हा गुळाचा गट्टा मोकळा होतो. तुम्ही बघू शकतात अगदी जाळीदार असा हा गुळगट्टा तयार झाला आहे. हिवाळ्यात लहान मुलांना आपण थोडासा जरी हा गुळाचा खडा दिला खायला तरीही अगदी आवडीने ते खातात आणि अगदी हलका फुलका जाळीदार हा गुळगट्टा तयार होतो. तर या हिवाळ्यात तुम्हीही असा पौष्टिक पदार्थ नक्की ट्राय करा आणि आपल्या घरातल्यांनाही खाऊ घाला. बघा सगळ्यांनाच आवडेल आणि अगदी क्रंची असा हा तयार होतो. खाताना तर खूप छान टेस्ट लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा.